स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आजच्या झालेल्या या मतदान प्रक्रियेत आपल्या नारायणगाव येडगाव नारायणगाव वारवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि निश्चित त्याचा रिझल्ट हा आपल्याला उद्याच्या असणाऱ्या 9 तारखेला ज्यावेळेला ह्या झालेल्या बॅलेट पेपर बॅलेट मशीन उघडल्या जातील त्यामध्ये दिसून येणार आहे. आज दिवसभर नारायणगाव परिसर असेल, वारुवाडी, आजूबाजूची गावं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपल्या सर्व टीमनं, सर्व कार्यकर्त्यांना, शशीभाऊ इकडे या, सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि निश्चितपणे 9 तारखेचा गुलाल हा नारायणगाव वारवाडी जिल्हा परिषदेच्या गटात आपण उधळणार आहोत याची आपल्या सर्वांना खात्री झालेली आहे. त्यामुळं सर्व शिवसेनेच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं आसन, सर्व मतदारांचं, नारायणगाव आणि नारायणगाव वारवाडी जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थांचं त्या ठिकाणी मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो, ज्यांनी ज्यांनी या मतदान प्रक्रियेत आम्हाला सहकार्य केलं आहे आणि ही ताकदीची निवडणूक आणि त्याच ताकदीने लढून अतिशय नेत्रदीपक असा विजय त्या ठिकाणी 9 तारखेला मिळेल याचा विश्वास या ठिकाणी आम्हाला आत्ताच या ठिकाणी आलेला आहे.
कीच केतन, अरे कीच केतन.
मी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बबबभाऊ पाटे यांना विनंती करेल की या प्रसंगी उपस्थित सर्व या तरुण कार्यकर्त्यांना, उपस्थित सर्व शिवसैनिकांना आपण त्या ठिकाणी आभाराचे दोन शब्द व्यक्त करावेत.
सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय, जय महाराष्ट्र. खरं तर अनेक ज्ञात आणि अज्ञात हातांनी आजचा हा दिवस साकारला गेला. ज्ञात ही सगळीच मंडळी आहे. शशीभाऊ, मला आठवतंय, मी 2007 पासून इलेक्शन लढतोय स्वतः आणि 2007 ते 2026 हा जवळजवळ 20 वर्षाचा काळ होता. आणि 2007ची इलेक्शन मला लय अवघड होती पहिली. मला चांगलं आठवतंय की त्या काळात वाटायची धाकधूक, निवडून येतोय नाही येतोय, काय होतंय माहीत नाही. 2012ची इलेक्शन त्याच्यापेक्षा थोडी सोपी झाली, 2017ची इलेक्शन त्याच्यापेक्षा थोडी सोपी झाली आणि ह्या 2026च्या इलेक्शनला जे काही काम केलं असेल शशीभाऊ, तुम्ही पाहिलंय, ही एवढी सगळी आहे ना जी यंत्रणा, या यंत्रणेच्या जीवावरच सगळी अख्खी निवडणूक झाली. या तरुण फळीने हे सगळं इलेक्शन हातात घेतलं आणि मला एक गोष्टीचा निश्चित स्वरूपात अभिमान आहे भाऊ, ही सगळी मंडळी कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणत्याही त्यांनी मला म्हणजे कोणताही आमिष मला त्यांना द्यावं लागलं नाही. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला या बाबतीत मी त्याही वेळेस सांगितलं होतं आणि आज पुन्हा सांगतो की तुमच्या विश्वासाला तडा जाईल असं एकही काम या माझ्या परिवाराकडून किंवा आपल्या सगळ्या हा परिवार तुम्ही म्हणजे सगळा माझा परिवार आहे, एकही काम चुकीचं माझ्या माध्यमातून होणार नाही, हा विश्वास, हा शब्द मी तुम्हाला देतो.
बच्चा बच्चा कहता है,
मी खरोखर मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशी सगळी तरुण पिढी, अशी सगळी आपली ही जवळचे सवंगडी, सगळे सहकारी हे आजही बरोबरीने काम करतात आणि निरपेक्ष भावनेने काम करतात. आणि म्हणून खरं तर कोण म्हणत असेल नाही का, का उमेदवार आमचा नौखा आहे, उमेदवार कमी शिकलेला आहे. आता उमेदवार कमी शिकलेला, उमेदवार नौखा, पण हे एवढे झटणारे हात असले हो भाऊ, त्याला लागतंयच काय करायला. आणि ती टीम आहे ना, ती टीम अशीच तयार नाही होत, त्याला गाडून घ्यावं लागतंय. नुसतं वरवर उगून खुरट्या वनस्पतीला येतात भाऊ बाजारात. झाड व्हायचं असेल ना त्याला तेवढ्या मुळापर्यंत जायला लागते. आणि मला वाटतं यांच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत कसं जाता येईल यासाठीचा प्रयत्न केला. आणि म्हणून म्हणतोय इलेक्शनचा निकाल काय असेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो किती उंचीवर असेल किती कमी असेल मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगतो की इलेक्शन मी पण ठरवून घेतलं होतं की काम ठेवूनच बोलायचं आणि कामच मांडायचं. मी सिंगल एका घरात मतदान मागायला भाऊ गेलो नाही, व्यक्तिगत मीटिंग घेतले मी. मलाही आपल्याला आपण टेस्ट केली पाहिजे ना, लोकांपर्यंत जर आपण काम ठेवतोय. आणि मला वाटतं लोकांनी ते मॅन्डेट निश्चित स्वरूपात दिलं की तुमचं हे आजचं तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे निश्चित स्वरूपात मोठ्या मताधिक्याने विजयी होतील, हा विश्वास आजच्या सगळ्या यंत्रणेने मला दिला. म्हणून मी हे सगळे ज्या ज्या हातांनी बघा, ज्ञात अज्ञात हात अनेक आहेत, पक्ष म्हणून फक्त यंत्रणा उभी राहत नाही, मित्र म्हणून सुद्धा एक यंत्रणा उभी राहिली.
अनेक ज्ञात अज्ञात लोकांनी मला मदत केली आणि मी त्यांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना हाच शब्द देतो की नारायणगाव वारुवाडी जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रात सगळ्यात उंचीचा गट झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मी कालही दिला होता, आजही देतो आणि उद्याही त्या बाबतीत मी निश्चित स्वरूपात त्या बाबतीत कटिबद्ध असणार आहे. निकालाचं काय होईल याची चिंता, याची काळजी कालही नव्हती, आजही नाही आणि उद्या सुद्धा नसणार आहे. कारण हे सगळे झटणारे हात बरोबर आहे, निरपेक्ष भावनारी काम करणारी माणसं बरोबर आहे आणि म्हणून या सगळ्यांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो, मनापासूनच्या त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मला वाटतं मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही, आता चहा प्यायची वेळ झाली आहे. मी मनापासून तुमचे खरं तर अभिनंदन व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि या ऋणातून कधीच आयुष्यात उतराई होता येत नाही. हे मला सकाळी पण एक प्रश्न विचारला होता की या ऋणातून उतराई कधी? म्हटलं ऋणातून उतराई नाही होणार, हा, पण त्यांच्यासाठी अहोरात्र झटायचं बळ हे निश्चित स्वरूपात आजच्याही ह्या इलेक्शनने आपल्याला मिळणार आहे. मनापासूनचे आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
खरंच खूप खूप मनापासून आभार. प्रत्येक माणूस दिवस रात्र बघितली नाहीये त्यांनी, भूक बघितली नाही, ऊन बघितलं नाही, ताण बघितलं नाही. खरंच म्हणजे खूप मनापासून सगळ्यांचे आभार.
कार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांची ऋणी राहील. आणि मला सगळे म्हणजे काय म्हणतात, सगळ्या गोष्टींची मला आता थोडी थोडी <laughs> जाणीव व्हायला लागली. खूप कठीण काम असतं हे, पण <laughs> मी हळूहळू शिकायचा प्रयत्न करेन.